नमस्कार होमपेज वर कायमपड चालू पड नोंदवा या टॅब वर क्लिक करा नोंदणीचा दिनांक आपल्याला आपोआप दर्शविला जाईल खाते क्रमांक निवडा गट क्रमांक निवडा जमीन क्षेत्र हेक्टर आर मध्ये आपल्याला येथे दर्शविले जाई कायमपड चालू पड़ प्रकार निवडा पड प्रकार निवडा कायम पड चालू पड जमीन क्षेत्र हेक्टर आर मध्ये भरा व हिरव्या बाणाच्या बटनवर क्लिक करा आपण निवडलेल्या गट क्रमांकाचा नकाशा पिवळ्या रंगात व लाल बॉर्डर मध्ये दिसेल तसेच आपले गटापासून अंतर दिसेल जर आपण गट क्रमांकापासून लांब अंतरावर असाल तर अंतर हे लाल रंगाने दर्शविले जाईल तसेच महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या जी पी एस अचूकता पंधरा मीटरच्या आत व निवडलेल्या गट तुम्हाला पुढे जाता येणार नाही सेटिंग वर क्लिक करून लोकेशन मध्ये जाऊन इमर्जन्सी लोकेशन सर्व्हिस व गुगल लोकेशन अक्युरेसी ऑन असेल तर ऑफ करणे गरजेचे आहे अचूकता मिळवण्यासाठी अद्यावत बटन वर क्लिक करावे बफर डिस्टन्सच्या आत आल्यावर आपणास पुढे जाऊ दिले जाई लाल रंगाने दर्शविलेला अंतराचा चौकोन हिरवा झाल्यावर पड प्रकाराचे फोटो काढण्यासाठी पुढे जा बटन वर क्लिक करावे पडचे दोन फोटो घेणे आवश्यक त्यासाठी छायाचित्र एक व छायाचित्र दोन असे दोन बटन दिले आहे महत्त्वाचे म्हणजे जेथे आवश्यक आहे तिथेच कॅमेराचे आयकॉन दिसेल त्यावेळी फोटो घेणे अनिवार्य आहे छायाचित्र एक या बटनवर क्लिक केल्यास निवडलेल्या गटापासूनचे अंतर मीटर मध्ये दर्शविले जाईल आप पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून दूर आहात कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्यावा असा मेसेज दाखविला जाईल अशा वेळी गट क्रमांका जवळ जाऊन फोटो घेणे अनिवार्य आहे ठीक आहे यावर क्लिक करून फोटो घ्या छायाचित्र दोन या बटनवर क्लिक केल्यास सेम मॅसेज दाखविला जाईल पुन्हा ठीक आहे यावर क्लिक करा व फोटो घ्या हिरव्या बाणाच्या बटनवर क्लिक करा माहितीची पुष्टी करा या पेजवर याल खातेदाराने भरलेली संपूर्ण माहिती दर्शविली जाईल ती माहिती तपासून बरोबर असल्याची खात्री केल्यावर नोंदविलेल्या पण माहितीच्या सत्यतेबाबत स्वयं घोषणापत्र करून पुढे जावे आपण नेटवर्क मध्ये असल्यास पण माहिती व अपलोड झाली आहे असा मेसेज दाखविला जाईल नसाल तर आपली माहिती सबमिट झाली आहे तथापि इंटरनेट अभावी अपलोड झालेली नाही आपण नेटवर्क मध्ये आल्यानंतर होमपेज मधील अपलोड पर्याय वापरून माहिती अपलोड करावी असा मेसेज दाखविला जाईल तसेच नोंदविलेली पड माहिती पहाव्याची असल्यास उजव्या वर दिसत असलेल्या पड माहिती पाहायावर क्लिक करा नोंदविलेली पड माहिती येथे पाहण्यास उपलब्ध होईल अशा प्रकारे तुम्ही ईपीक पाहणी डी सी एस व्हर्जन तीन मोबाईल ॲपमध्ये कायमपड चालू पड नोंद करू शकता धन्यवाद